श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सकाळी तुम्हाला जर 3 ते 5 या वेळेमध्ये तुम्ही उठत असाल तर फक्त हे एक काम करा. कितीही कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. मनातील इच्छा पूर्ण होतील, तसेच तुमच्या घराची आणि तुमची प्रगती होईल. सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा तुम्ही बेडवर, सोफ्यावर किंवा जमिनीवर शांतपणे उठून बसा आणि तुम्ही तुमची इच्छा अशा प्रकारे 3 वेळा बोला आणि असं तुम्ही केलं तर त्याच वेळी ती इच्छा पूर्ण होते. त्यासाठी थोडाही वेळ लागत नाही. मग असे कसे करता येईल? जी काही इच्छा असेल मग ती अनेक गोष्टींची इच्छा असू शकते. नात्यासाठी असो, नोकरीसाठी असो, आर्थिक प्राप्तीसाठी असो, मग ती तुमची कोणतीही इच्छा असू शकते, नक्कीच पूर्ण होते. जर एखाद्याला मार्गाला कुठेतरी पुढे जायचे असेल किंवा त्याच्याशी संबंधित काही इच्छा असेल तर त्या सर्व पूर्ण होतील जेव्हा ब्रह्ममुहूर्त आपण असे 3 वेळा बोलू. मी तुम्हाला याबद्दल सर्व माहिती सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. रहस्य जेणेकरून तुम्हालाही त्याचे रहस्य कळेल आणि तुम्हालाही या जगातील सुख सुविधा मिळू शकतील. सर्वप्रथम तुम्ही जर स्वामी महाराजांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्याला ब्रह्ममुहूर्ताची वेळ माहीत असणे महत्त्वाचे आहे. ब्रह्ममुहूर्ताची वेळ 3 ते 5 अशी सांगितली जाते, परंतु तरीही ही वेळ 3 वाजून 36 मिनिटांपासून सुरू होते. हा ब्रह्ममुहूर्त असा काळ आहे जो पहाटे 5:30 वाजेपर्यंत असतो. जर तुम्ही इतर कोणत्याही देशामध्ये राहत असाल त्यातून तुम्हाला या काळाची माहिती नसेल की आत्ता ब्रह्ममुहूर्त, मग तुमचा सूर्य किती वाजता उगवतो ते पहा. त्याच्या 1.5 तास आधी ब्रह्ममुहूर्त असतो. तुमच्या देशात सूर्य किती वाजता उगवेल त्याच्या आधीचा तो 1.5 तास म्हणजे ब्रह्ममुहूर्त. अशा वेळी आज तुम्हाला जे सांगणार आहे तर स्वतः ब्रह्ममुहूर्त आल्यावर केले तर तुम्हाला सर्व प्रकारचे सुख सुविधा आणि त्या सर्व गोष्टी मिळू शकतील. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये काहीतरी.
असतेच, नक्कीच असते. कोणाला शिक्षण घेऊन पुढे जायचं आहे, कोणाला सरकारी नोकरी मिळवायची आहे, कोणाला खाजगी नोकरी मिळवायची आहे, कोणाला कंपनीत नोकरी मिळवायची आहे, कोणाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, तर कोणाला व्यवसायात वेगवेगळ्या संधी हव्यात. काहींना स्वतःला खूप पुढे न्यायचं असतं, पुढील पोझिशन घ्यायची असते. अशा बऱ्याच काही गोष्टी तुमच्या जीवनामध्ये तुमच्या इच्छा असतात. काहींना कर्ज असते, कर्ज फिटत नाही असे कोणाचे काही इच्छा असतात. काहींना खूप पुढे जायचं असतं, काहींना परमात्माशी एकरूप व्हायचं असतं, तर काहींच्या अशा खूप काही इच्छा आहेत. प्रत्येकाची काही ना काही इच्छा असते. म्हणून या सर्व गोष्टी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर करू शकता. ब्रह्ममुहूर्ताची वेळ अशी वेळ आहे, त्यावेळी सर्व देवी देवता देवदेवता प्रदक्षिणा घालतात, त्याची ऊर्जा सर्वत्र पसरलेली असते. त्यावेळी सरस्वती माता आहे त्यांच्यामध्ये असते. अशा वेळी या प्रकारे जप करून तुम्ही तुमची मनोकामना सांगितली तर तुमची इच्छा त्वरित पूर्ण होते. आपले पूर्वज, आपले आई वडील, आपले आजी आजोबा किंवा आपले ज्येष्ठ ऋषीसुद्धा ब्रह्ममुहूर्तावर जागृत होत असतात. त्यांना माहीत होते काही ही सिद्धीची वेळ आहे जी सर्व प्रकारच्या बहुतेक गोष्टी पूर्ण करण्यास सक्षम आहे. म्हणून ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ वेगवेगळी आहे. म्हणून तेही इच्छापूर्तीसाठी या ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली इच्छा पूर्ण करून घेत होते. आजही तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा आपण डॉक्टरकडे जातो, मग तुम्ही आजारी असाल किंवा तुम्ही म्हातारे किंवा तरुण असाल, ते सर्व सकाळी लवकर उठायला सांगतात. आपल्या शरीराचा मोठेपणा कमी होण्यासाठी ते तुम्हाला सकाळी लवकर उठून व्यायाम करायला सांगतात. सकाळी उठल्यावर वातावरणात वैशिष्ट्य ऊर्जा असते. तुम्ही ज्येष्ठ सकाळी लवकर उठता तेव्हा ती ऊर्जा अनुभवता येते आणि मग याच प्रकारे तुमचे अनेक रोग दूर होतात. तुमचे शरीर तंदुरुस्त राहते, तुमच्या शरीरात ऊर्जावान बनू लागते, ज्यामुळे तुमच्या चैतन्याची पातळी ही उंच असते. त्यामुळे तुम्ही भारतात राहत असाल तर तुमचा ब्रह्ममुहूर्त 3:36 सुरू होतो आणि पहाटे 5:30 वाजेपर्यंत चालू असतो. या दरम्यान तुम्हाला उठावे लागेल. तुम्ही ध्यानास अंथरूण अंथरुणावर बसलात तरी चालेल किंवा मग अंथरुणावरून उठून तुम्ही तुमच्या बसायच्या जागा आहे तिथे बसलात तरीही चालेल किंवा मग पूजेच्या घरात किंवा तुमच्या इच्छा असेल तिथे तुम्ही स्वतः ते एक स्थान निर्माण करून तुम्हाला ध्यान करायला बसायचे आहे. मग हे असे करायचे, मंद श्वास घ्यावा लागेल, अजिबात वेगवान श्वास घ्यायचा नाही आणि सोडायचा देखील नाही. तुम्हाला शांतपणे श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. त्यामुळे शांततेने अनुभव आलाच पाहिजे. तुम्हाला तुमच्या श्वासावर नियंत्रण ठेवायचे आहे. या श्वासात लक्ष द्यायचे आहे. नैसर्गिक असेल पाहिजे. जसे ते येत आहे ते जाणून मधून बदलण्याचा प्रयत्न करू नका. शरीरात नामाचे चिंतन करावे लागले. जे करायचे आहे ते शांतपणे करावे लागेल. श्वासात लक्ष ठेवा. आपल्याला नामजप करायचा आहे. याची विधी आम्ही शेवटी तुम्हाला सांगू. यावेळी तुम्ही जागेवर शारीरिक केवळ चांगलेच होत नाही तर शरीर देखील तसे वेगळे नामजप केल्याने तुमचे मूलाधार चक्र केंद्रस्थानी येते आणि तुमची सिद्धी सुरू होते, ज्यामध्ये तुम्हाला लक्ष्मी आणि तिची सिद्धी मिळू लागते. त्यामुळे तुमच्या पैशाच्या समस्या देखील संपतात. त्यामुळे तुमच्यावर कर्ज असेल तेही संपते. तसेच व्यवसाय आणि नोकरी संबंधित अडचणी तसेच पैशाच्या अडचणी देखील आपोआप संपतात. फक्त तुमच्या परमेश्वराचे नामस्मरण करत राहा, आपोआप यश मिळेल. ऊर्जा तुमच्या ऊर्जेत प्रवेश करेल आणि तुम्ही तिथे जाल. परमेश्वराची शक्ती ती देखील तुमच्या सोबत असेल. तुम्ही ज्या ठिकाणी जाल तिथे वातावरण देखील चांगले होईल. तुम्ही ज्या ठिकाणी बसाल तिथे तुम्हाला बरे वाटेल. कोणी घरी आजारी असेल तर त्यासाठी तुम्ही या वेळेला पाण्याच्या ग्लासमध्ये त्यासाठी ज्या व्यक्तीला तुम्ही त्याप्रमाणे द्याल कराल, तुमच्यासोबत पाण्याचा ग्लास ठेवा आणि तुमच्या ध्यानाला सुरुवात करा. ध्यान करताना ती ऊर्जा तुमच्या आजूबाजूला बसेल तेव्हा ती ऊर्जा त्या काचेच्या ग्लासमध्ये पाण्यात पोहोचेल आणि जेव्हा तुम्ही त्या परमेश्वराच्या शक्तीचे, ब्रह्मांडातील शक्तीचे ऊर्जावान पाणी त्या आजारी व्यक्तीला द्याल तेव्हा तो पूर्णपणे आपोआप बरा होऊ लागेल.
त्याच्यामध्ये ऊर्जा यायला सुरुवात होईल आणि तो पूर्णपणे बरा होऊन तो नामसह त्याला प्रांजल देखील म्हणतात. जेव्हा तुम्ही नामाचा जप करता तेव्हा तुम्हाला त्यासाठी कोणत्याही नियम नसतो, परंतु जर तुम्हाला एखादा मंत्र सिद्ध करायचा असेल तर त्यासाठी काही नियम करावे लागतात. त्यासाठी तुम्हाला योग्य पूजेला बसावे लागेल, जागासुद्धा शुद्ध असावी, उदबत्ती असावी, मगच तो मंत्र तुम्ही सिद्ध करू शकाल. पण नामजप करताना तुम्हाला असे काही करण्याची गरज नाही. नाम तुम्ही कोणत्याही ठिकाणी शांतपणे बसून करू शकता. तुम्ही कुठेही बसून शांत ती पलंगावर बसलात किंवा कुठेतरी खाली बसला असाल, तिथे तुम्हाला आराम वाटत असेल तिथे तुम्ही बसायला तरी चालेल. यामध्ये तुम्हाला आंघोळ करायची गरज नाही, धुण्याची किंवा दात घासायची गरज नाही. तुमची इच्छा असेल तर तुम्ही करू शकता, नाहीतर तुम्ही असेही बसू शकता. मग आपल्या सर्व प्रश्न पडतो की उठल्यावर सर्वात आधी काय करावे? लगेच जेव्हा तुम्ही कोणत्याही देवाचे एखादे नाव निवडता, तो भगवंत कोणी असो, ज्या परमेश्वरावर तुमची श्रद्धा आहे त्यांचा जप तुम्हाला करायला आहे. ते श्रीराम असू शकतात, श्री स्वामी समर्थ असू शकतात, दत्तगुरू असू शकतात किंवा कृष्ण असू शकतात, भरपूर असे असू शकतात. परमेश्वराबद्दल श्रद्धा आहे, परमेश्वराचे नाव घेऊन तुम्ही आता सर्वप्रथम काय करायचं आहे ते लक्षात घ्या. सर्वप्रथम तुम्ही कुठेही बसाल तिथे 15 मिनिटे तुमचे जे कोणी परमेश्वर आहे त्यांचे नाव घ्यायचे आहे. तुम्हाला जी ऊर्जा तुमच्याजवळ आणायची आहे ती ऊर्जा तुमच्यात आणायची आहे, ती अनुभवायची आहे, तिच्याशी एकरूप व्हायचे आहे. तेव्हा आपण एक होऊ, तेव्हा आपण आपल्या आयुष्यात तीनदा त्याच वेळी बोलायचं आहे आणि मग त्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. आता याचा परिणाम लवकरात लवकर होण्यासाठी काय करावे हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्यासाठी तुम्हाला हे संकेत ओळखावे लागतील. तुम्ही तुमची ध्यान करायची वेळ 15 मिनिटापेक्षा जास्त देखील ठेवू शकता. तुम्ही ती वेळ 30 मिनिटं देखील करू शकता. मग असे ध्यान केल्याने जेव्हा तुम्ही त्या ऊर्जेला त्या परमात्माशी एकरूप व्हाल तेव्हा तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करावी लागेल. तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण व्हायला हवी असेल किंवा 3 वेळा पहिल्यांदा बोलायला हवी. पहिल्यांदा तुम्हाला शांतपणे श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि मग हळूवारपणे श्वास सोडायचा आहे. मग दुसऱ्या पुन्हा श्वास घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्या तेच बोलायचे आहे, परमेश्वराला सांगायचे आहे आणि पुन्हा शांत श्वास सोडायचा आहे. मग मग पुन्हा तिसऱ्यांदा श्वास आतमध्ये घ्यायचा आहे. पुन्हा ती इच्छा आपल्याला परमेश्वराला सांगायची आहे आणि शांतपणे आपला श्वास सोडायचा आहे. तुमची इच्छा ब्रह्मांडाची शक्ती पूर्ण करीन. पण तुम्हाला 15 मिनिटे नामजप करून झाल्यानंतर हे करायचे आहे, हे विसरू नका. तुम्ही 15 ते 30 मिनिटे नामजप करू शकता. लगेच तुमची इच्छा आत्ता परमेश्वरापर्यंत, त्या परमात्मापर्यंत पोहोचली जाते. हे संपूर्ण विश्वास त्याच्या मालकीचे आहे. हे सर्व परमेश्वराने बनवलेले आहे आणि तुम्ही त्यांच्याकडे तुमची इच्छा मागितली आहे म्हणून तो तुम्हाला सर्व काही देणार आहे. समर्थ आहे तो, जात आहे. त्याने सर्वांना दिले आहे. संपूर्ण सृष्टी आहे. तुम्हाला जो काही छोटासा अंश हवा असेल तो नक्कीच तुम्हाला देईन. फक्त तुम्हाला त्यांच्याशी कनेक्ट व्हायचं आहे. सर्व पाहिले तुम्हाला 15 मिनिटे नामजप करायचा आहे. असे समजा की.